आज ना ओले बोंबील आणलेत, खूप ताजे आहेत आणि मस्त चमकत आहेत, पांढरे शुभ्र. तर ह्यांना मी लगेच साफ करून घेतले, 3-4 वेळा पाणी बदलून त्यांना धुवून घेतले आणि आज या बोंबलांची आजीची रेसिपी करायची असं ठरलं. काही अशा रेसिपीज असतात त्या आजीकडून आईकडे आणि आईकडून आपल्याकडे, किंवा आपण लहानपणी त्या आजीने करताना बघितलेले असतात. मला जर बोटं आठवतात आजीची की ती कालवणामध्ये ती फिरत होती बोंबील कालवताना, ती मला चांगली आठवतात. तर मी बोंबील एका पातेलीमध्ये घातले, त्यामध्ये सर्व आगरी मसाले घातले आणि कालवण शिजायला 4 ते 5 मिनटं ठेवून दिलं. तर माझी आजी फक्त हळद, मीठ, मसाला, तेलाची धार आणि थोडंसं लसूण आणि मिरची टेचून चवीपुरतं मीठ घालून हे कालवण करायची. मी इथे गरम मसाला, हिंग, धणेपूड हे सुद्धा घातलं आहे. कालवण 4 ते 5 मिनटं शिजवायचं. हे सुकं कालवण असतं, यामध्ये चमचा फिरवायचा नाही. आणि शिजल्यानंतर त्यावर कोथिंबीर पेरायची. गरम गरम भातासोबत एक चमच्याने अलगद भातावर ठेवायचं, कारण हे खूप नाजूक असतात. आणि सोबत कांद्याची फोड वा का मेजवानी खूप सुंदर लागतात आणि खूप अमेझिंग चव असते. तुम्ही नक्कीच हे करून बघा आणि जर तुम्ही केलं असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा.